नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एकलासपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, समाधान ताड यांच्या प्लॉटवरती आहे. तर ते यश द्राक्षनगरी farmer producer company Tasgaon, Vijay Kumbhar sir यांच्या द्राक्ष प्रशिक्षण करून ते द्राक्ष पिकवतात. तर सरांच्या मार्गदर्शनाखाली हा सुपरचा प्लॉट त्यांनी योग्य मार्गदर्शनाखाली त्याचं काम चालू केलेले आहे. आज 10वा दिवस आहे. त्यांचा प्लॉट थंडी कारणामुळं जास्त फुटलेला नाही, पण गेले 2 ते 3 वर्ष झालं तो शेतकरी द्राक्ष प्रशिक्षण घेऊन शेती करत आहे. तर चांगलं उत्पन्नही मिळत आहे, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनही घेत आहे. तर आपणही सर्व शेतकरी बांधवांनी यश ॲग्रोचे ॲप असेल तसेच शेड्यूल असेल हे वापरून द्राक्ष शेती करावी. आज वातावरणाच्या बदलामुळं द्राक्ष शेती खूप तोट्यामध्ये जात आहे, पण आपण जर कमीत कमी खर्च केला तर चांगल्या प्रकारे आपले उत्पन्न येऊ शकेल आणि खर्चही कमी होऊ शकेल. तर सर्व शेतकऱ्यांना मी कंपनी प्रतिनिधी म्हणून सर्वांना विनंती की आपण शिकूनच शेती करावी. धन्यवाद.